पेण तालुक्यातील वरवणे आदिवासी आश्रमशाळेतील चौथीतील विद्यार्थिनी खुशबू ठाकरे हिच्या मृत्यूप्रकरणी आरोग्य विभाग जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी केला आहे. त्यांच्या मते खुशबूला कुष्ठरोग नसतानाही तिला चुकीची औषधे देण्यात आली, त्यामुळे लघवी पिवळी झाली आणि आता विभाग तिच्या मृत्यूचे कारण कावीळ असल्याचे भासवत आहे. खुशबूच्या वडिलांनी स्पष्ट केले की ती 3 जानेवारीला शाळेत परतली आणि 10 जानेवारीपर्यंत शाळेच्या कार्यक्रमात सहभागी झाली होती. जर तिला कावीळ असती तर ती एवढे कसे करू शकली असती?
माझं नाव नामदेव राजा ठाकरे, मुलीचं नाव खुशबू नामदेव ठाकरे. ते वरवणा आश्रमशाळेत शिकत होती, चौथी शिकत होती. तर 16 डिसेंबरला कॅम्प लावलेला, तर त्याच्यावरनं जन्माच्या खुणा होत्या दोन तोंडावर, तर त्याच्यावरनं कुष्ठरोग म्हणून गोळ्या चालू केल्या. त्याच्यावरल्या 18 डिसेंबरला गोळ्या चालू केलेल्या त्या मला माहिती नाही कुष्ठरोगाच्या. 28 डिसेंबरला मी शाळेवर गेलो, तर शाळेवर मी मुलीकडे बघत होतो, तर मुलीच्या हातापायाला सूज थोडीशी दिसत होती मला, म्हणून मी घरी घेऊन आलो. मी शाळेवर 1 तारखेला गेलो आणि 3 तारखेला हॉस्पिटलला नेला, म्हणजे दवाखान्यात नेला. 6 तारखेला रिपोर्ट नाही नेला, तर 10 तारखेला पेनच्या हॉस्पिटलला नेला. तर 6 तारखेला रक्त रिपोर्ट केला, तो मी सराकडे दिला आणि सरा 10 तारखेला सरकारमध्ये, पेनच्या सरकारमध्ये घेऊन गेलं दाखवायला आणि तिथपर्यंत माझ्या मुलीचा आजार वाढत चालला. तो रिपोर्ट डॉक्टरला मी म्हणजे असं दाखवला, डॉक्टरला दाखवला, तर डॉक्टर काय बोललं तर थोडीशी कावीळ आहे आणि त्या दोन जन्माचं हे होतं काय खून होते दोन, इथं डोळ्याचे इथं होता आणि त्याच्यानं गोळ्या चालू केलेल्या. तर तो डॉक्टर काय बोलला, मला गोळ्या दाखव. त्या गोळ्या बोलता कोणी तुम्हाला खायला कोणी सांगितलं? मग मी असं केलं का मॅडमला मी म्हणे मॅडमला फोन करून देत आहे, त्यांच्याशी तुम्ही बोला, या गोळ्या कसल्या आहेत कसल्या नाही त्या. त्याने मी फोन लावून दिला त्यांच्याजवळ, मग ते बोललं, ते असं बोललं का या गोळ्या चालू करायला कोणी सांगितल्या? मग त्याच्यावर भडकलं ते, का या गोळ्या मुलीला द्यायच्या नाही, या गोळ्या बंद करायच्या.
16 तारखेला मी इथनं एमजीएमला खुशबूला घेऊन गेलो, तर तिथं डॉक्टरने तपासला का बोलतोय लिव्हरला सूज आहे, असे डॉक्टर बोलले मला. त्याच्यानंतर डॉक्टरने काय उपचार चालू केलेलं, पण आजार काय कमी होई नाही. 21 जानेवारी 10 वाजता मला डॉक्टरने आतमध्ये बोलावला. तर डॉक्टर काय बोलायला लागले का बोलते मुलीचा लिव्हर फेल गेलेला आहे, असे डॉक्टर बोलले.
तुम्हाला असे डॉक्टर जेव्हा बोलले की मुलीचा लिव्हर फेल झालाय, खराब झालाय, तेव्हा डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं असेल की लिव्हर डोनेट करावा लागेल, सांगितलं असेल ना?
हो, सांगेला.
मग तो लिव्हर डोनेट करण्यासाठी डॉक्टरांनी तुम्हाला साधारणतः किती खर्च सांगितला?
22 लाख बोललेलं, तर 22 लाख भरायला लागतील पैसे. मी एवढा गरीब माणूस, मी एवढा पैसे कुठून आणायचं? याला खायची पंचायत आहे आमची. 18 डिसेंबरला गोळ्या चालू केलेल्या म्हणजे कुष्ठरोगावरच्या, त्या काय 20 दिवस झाले, त्या मला पण कळवलं ना काय गोळ्या चालू केल्या त्या नव्हत्या केल्या त्या. तर माझ्या मुलीला चुकीची औषधं दिली म्हणून लिव्हर खराब झाला. तरी मी सरकारला हात जोडून विनंती करतो का माझ्या मुलीला न्याय मिळावा.
संतोष ठाकूर यांनी चुकीच्या निदानामुळे हा बळी गेल्याचा आरोप करत दोषींवर कारवाईची मागणी केली आहे.
खुशबूचा जो मृत्यू झालेला आहे तो वैद्यकीय उपचार जे चुकीचे झाले त्यामुळे झालेला आहे असं जे म्हणणं आहे त्याच्यामध्ये तथ्य वाटतं. कारण कुष्ठरोग सदृश्य जर आजार आहे असं जर डॉक्टरांना म्हणायचं असेल किंवा वाटत असेल तर त्यांनी सर्वप्रथम बायोप्सी करणं गरजेचं होतं. परंतु बायोप्सी न करता त्या मुलीला जे मेडिसिन दिले त्या मेडिसिनची रिॲक्शन झाली की काय, आणि त्यामुळे हे सगळे संशय बळावतात आणि ह्या सगळ्याचा परिणाम मात्र या आदिवासी समाजावर पण होणार आहे. कारण आधीच हा समाज शिक्षणापासून किंवा रोजगारानिमित्त हे जे पालक आहेत हे मायग्रंट होतात आणि मुलांना शिक्षण मिळत नाही, म्हणून आदिवासी आश्रमशाळा ज्या आहेत त्या आश्रमशाळांच्या माध्यमातून या मुलांना शिक्षण मिळतं. परंतु अशा शाळांमध्ये जर अशा घटना घडल्या तर या पालकांमधली भीती जी अजून वाढेल आणि त्यामुळे शिक्षणापासून पिढी पुन्हा दूर राहील. त्यामुळे ह्या ज्या अक्षम्य चुक्या आहेत या चुक्यांच्या बाबतीत चौकशी होणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत चौकशी होऊन ह्या जे काही संबंधित दोषी मंडळी आहेत त्यांच्यावर कडक शासन होणं गरजेचं आहे.
या घटनेमुळे आदिवासी समाजात शासकीय आश्रमशाळांविषयी गैरसमज वाढवण्याची शक्यता असून याची सखोल चौकशी करून न्याय मिळावा असेही त्यांनी सांगितले आहे.